महापालिकेच्या आरोग्य विभागानं चोर सोडून संन्यासाला फाशी देण्याचा प्रकार चालवला असल्याचा आरोप आशा वर्कर संघटनेच्या वतीनं करण्यात आला आहे.
सोलापूर महापालिकेकडून होणाऱ्या या कारवाईकडं आणि दोषींना वगळून सुरू केलेल्या कार्यवाहीची माहिती यावरील भूमिकेकडं अनेकांचं लक्ष लागलं आहे. महापालिकेच्या प्रसूतीगृहांमध्ये तपासणीसाठी येणाऱ्या महिलांना प्रसूतीसाठी खाजगी रुग्णालयात वळवण्याचा प्रकार आशा वर्कर्सकडून होत असल्याचं उघडकीस आलं. पैशाचं आमिष दाखवून आशा वर्कर्सकडून हे काम करून घेतलं जात होतं. या प्रकरणी नवी पेठेतील श्रेयश नर्सिंग होमचे डॉक्टर सुमित सुरवसे आणि डॉक्टर श्रद्धा सुरवसे यांना रुग्णालयाचा परवाना रद्द करण्याची नोटीस बजावण्यात आली. 4 दिवसात त्याचा खुलासा देण्याची सूचना केली होती. त्यांच्याकडून खुलासा अद्याप आला नसल्याचं आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलं. हे रुग्णालय सील करण्याच्या कारवाईदरम्यान दवाखान्यातील रजिस्टर तपासण्यात आलं. या संदर्भात कायदेतज्ज्ञाचा सल्लाही घेण्यात आला. रुग्णालयात अनैतिक प्रॅक्टिस होत होती. पैशाचं आमिष दाखवून रुग्ण वळवण्यात आले. त्याला अनेक आशा वर्कर्सनी मदत केली. महाराष्ट्र शासनानं या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत. त्याअंतर्गत कार्यवाही सुरू आहे. शुक्रवारी सायंकाळी या प्रकरणात आशा वर्कर यांना खुलासे सादर करण्यासंबंधीची नोटीस काढण्यात आली. काहींना सेंटरवर नोटिसा देऊन त्यांना त्या बजावण्यात आल्या. 24 तासात याचा खुलासा करण्याचं नोटिसीत नमूद करण्यात आलं. मात्र शनिवार आणि रविवार सुट्टी असल्यानं अनेक आशा वर्करनी खुलासे देण्यासाठी धावपळ केली. महापालिका आरोग्य विभागाकडून कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता आणि चौकशी करून पुढील कार्यवाही करणं गरजेचं असताना नोटिसा काढण्यात आल्या. बऱ्याच आशा वर्करचा यामध्ये दोष आणि कुठंच संबंध नसताना त्यांनाही नोटिसा देऊन दबावतंत्राचा वापर करण्यात आला. तर ज्यांची नावं रुग्णालयात पाकिटांवर आढळून आली त्यांना मात्र कोणत्याही प्रकारची नोटीस न देता त्यांना अभय देण्यात आलं. हे प्रकार का झाले याची कसून चौकशी करण्यात यावी अशी मागणी आशा वर्कर संघटनेकडून होत आहे.
त्यांना जी पाकिटं सापडली त्या पाकिटांवरती ज्यांची नावं होती त्याच्यापैकी ह्या कोणच नाही आहेत. त्या जे काही 20-25 त्यांना काही ती नावं सापडली होती पाकिटावरती ज्यांची आहेत म्हणून, आणि ह्या ज्या कोणी आहेत यांचा त्याच्याशी काही संबंध नाही. ज्यांची नावं नाही त्यांना नोटीस या ठिकाणी बजावण्याचं काम केलेलं आहे. आणि आत्ता आयुक्तांना भेटल्यावर सुद्धा ही गोष्ट निदर्शनास आणून दिल्यानंतर ते म्हणतात की जर यांची नावं नाही तर यांना टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांनी फक्त खुलासा द्यावा आणि निवांत राहावं. परंतु माझा फोकस हा आहे की तुम्ही ज्या रजिस्टरचं नाव घेऊन त्या रजिस्टरमध्ये ही नावं आहेत असं ज्यावेळेस सांगता त्या रजिस्टरचा आणि त्या आशाचा काही संबंध नाही. अशा 2-4 आशा आपल्याकडे आहेत, 2-4 नाही 7-8 जणी आहेत ज्यांनी त्या श्रेयस हॉस्पिटललाही पाहिलं नाही, त्या माणसालाही पाहिलं नाही, त्या त्या व्हॉट्सअप ग्रुपवर पण नाही आहे. मग त्यांची रजिस्टरमध्ये नावं आली तसं कशावर म्हणून आमच्याकडे पुरावे पण आहेत. तुम्ही जे म्हणता पेशंट पळवलेत किंवा आशांनी कमिशन खाण्यासाठी पेशंट पळवलेले आहेत. तर मला या ठिकाणी मनपाला आव्हान करायचं आहे, तुम्ही खरंच ते शोधा, कारण आमच्याकडे पुरावे आहेत. आशांनी ह्या ज्या काही 6 महिन्यामध्ये काम केलेत त्यांच्या पेशंटचे सगळे पुरावे आहेत. ते पेशंट आजही ते तपासत आहेत आणि जर ह्यांनी जो पेशंट म्हणते पळवलाय त्या पेशंटची नावं द्यावी.
महापालिकेच्या वतीनं चुकीच्या पद्धतीनं देण्यात आलेल्या नोटिशीनंतर संबंधित आशा वर्कर्सनी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडं खुलासे सादर केले आहेत. यापैकी बहुसंख्य आशांचा या प्रकरणात कोणत्याही प्रकारचा संबंध नाही, मात्र त्यांनाही नोटिसा बजावण्यात आल्या. विनाकारण त्यांच्यामध्ये धावपळ आणि त्यांना मानसिक त्रास होत आहे. दोषी नसतानाही कारवाई झाल्यास न्यायालयात धाव घेऊन सक्षमपणे दाद मागण्यात येईल, अशी स्पष्टोक्ती आशा वर्कर संघटनेच्या वतीनं करण्यात आली.